त्या व्यक्तीवर कठोर कारवाई झालीच पाहिजे एका तिने अजून म्हणजे तिच्या जीवनाला सुरुवात केली केली पण न अशा लहान मुलीचा जर अशी अशी, अशी, अशी निर्गुण हत्या होत असेल तर त्याच्या कडक कारवाई तर केली पाहिजे आणि जो कोण असेल मी माझ्या परीने माहिती काढणार आणि कुठल्याही वकिलांनी त्याचं वकीलपत्र वकील घेऊन नाही आणि ज्यांनी कोणी ज्यांना को त्या भागातल्या लोकांना मगाशी आम्ही तिथे भेट दिली माझ्या तिथले असणारे जे काही मित्रमंडळ त्यांना सुद्धा मी सांगितलं की मला आपण सांगा जर काय असेल काय काय कोणी काय काय का का मी तर नव्हतो निश्चितपणे असंही नाही की घरातले लोक जरी राहणार गेले असले तरी आजूबाजूचे घर शेजारचे जर तिथं असतील मला ते सांगण्यात आलं की त्या दोन तीन घरं सोडून कोण व्यक्ती मला माहीत नाही नाव घेतलं ता, घेण्यात आलं की हा अगोदरसुद्धा असा अनुचित प्रकार त्याच्याकडनं घडला असं घडला की तर फार मोठी शोकांतिका आणि मग ती सुटका का ते कशी झाली शासनाने आणि पोलीस यंत्रणे सखोल चौकशी करावी आणि एवढंच आणि त्यावेळेस सुटका कशी झाली आणि सोडलं कोणी कुठले ऑफिसर्स होते त्यांचं त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी त्यावेळेस कोणाच्या सांगण्यावरनं सोडलं गेलं कोणी असू दे त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी आणि आत्ता पुन्हा त्याच गावात त्याच व्यक्तीकडनं अशी घटना घडत असेल जे अशा लोकांना असेल तर माझं तर म्हणणं आहे की अशा लोकांना तर गोळ्या घालून सगळ्यांसमोर जनतेच्या ताब्यात द्यावं जनतेने निर्णय घेतली खेचून मारलं